हा फोटो नुकताच बाहेर आलाय. jarange patil नाक पुसताना पाहायला मिळतात, हातात रुमाल आहे आणि त्या रुमालावरती चक्क रक्ताचे डाग पडलेले आपल्याला पाहायला मिळतात. manoj jarange patil धोक्याच्या विळख्यात आहेत का? manoj jarange patil यांची तब्येत जास्तच खालावली आहे का? या सगळ्या गोष्टी स्पष्ट होताना आपल्याला पाहायला मिळतात. आजचा उपोषणाचा पाचवा दिवस आहे. हा माणूस ना अन्न घेतोय ना पाणी प्यायला तयार आहे. लहान लहान लेकरं तिथपर्यंत गेली. आजपर्यंत कितीतरी नेते स्टेजवरती गेले, सगळ्यांनी विनवणी केली, माता मावल्या स्टेज खालून आवाज उठवताय, दादा पाणी प्या, दादा पाणी प्या. पण manoj jarange patil हे मात्र कुणाचंच ऐकायला तयार नाही. सरकारनं आपल्यासोबत गद्दारी केली, सरकारनं दिलेला शब्द पाळला नाही आणि याच्यासाठी manoj jarange patil यांनी उभं केलेले हे उपोषण शेवटी विजय मिळाल्याशिवाय थांबणार नाही याच आशयाचं आपल्याला पाहायला मिळत आहे. manoj jarange patil यांच्या शरीरात पाण्याचा थेंब नाही, manoj jarange patil यांच्या पोटात अन्नाचा कण नाही. अशा परिस्थितीत गेल्या चार पाच दिवसापासून jarange patil यांची काय अवस्था झाली असेल वेगळं सांगायची गरज नाही. अर्धा तास भूक लागली तर माणसाला ते सहन होत नाही. पाणी भेटलं नाही तर घसा कोरडा पडून पाणी पाणी करत माणूस वनवन फिरतो. अर्धा तास माणसाला या वेदना सहन करता येऊ शकत नाही. हा मराठ्यांचा योद्धा गेल्या पाच दिवसापासून या सगळ्या गोष्टी सहन करताना पाहायला मिळतोय. manoj jarange patil यांच्या जीवाला जर काही झालं तर ही समाजाची प्रचंड मोठी हानी झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्याचबरोबर हे सगळं सरकारला कधीच परवडणार नाही. महाराष्ट्रात आग लागेल, महाराष्ट्र पेटून उठेल.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय युट्यूब चॅनलमध्ये. manoj jarange patil यांची तब्येत खालावत चाललेली आहे. आजचा उपोषणाचा पाचवा दिवस, सरकारकडून अजूनही कोणताच तोडगा काढला नाही. मुंबईला मात्र सरकार मोठा उत्सव साजरा करायला सहभागी झाले. आज मात्र दिलेल्या शब्दावरती सरकार ठाम नाही. मराठा समाजावर झालेला हा अन्याय कदापि सहन होणार नाही. जरांगे पाटलांच्या जीवाला काही जर झालं तर हे इथल्या सरकारला कधीच परवडणार नाही. लाखो मराठ्यांची पोरं वाट पाहत आहेत. jarange patil फक्त आदेश द्या.